ते माझं आहे. Crazy. Good morning guys. तर इथे वाजले सकाळचे चार आणि नंदूचा डबा बनवण्यासाठी मी इथे उठले आहे. तर इथे आता तिला मी ओट्सची रोटी बनवून देणार आहे. त्यासाठी मी इथे बारीक बारीक एक कांदा आणि एक टोमॅटो बारीक कापून घेते आणि त्यानंतर मी चार ते चार तीन हिरव्या मिरच्या, म्हणजे ॲक्च्युली मी नंतर परत दोन कापल्या, अशा मी पाच मिरच्या कापल्या बारीक बारीक एकदम. आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे मी मस्त ओट्सची रोटी तिला बनवून दिली आहे. तिला आवडते ही रोटी आणि ही रोटी ती दहीसोबत खाते. आणि तर ती निघाली आहे ती कामाला जाण्यासाठी. तिचा डब्बा वगैरे सगळं पॅक करून दिलंय. आता पाऊस पण थोडा थोडा येतोय, पण काय तिला कामाला जाणं गरजेचंच आहे. तर इथे साडेपाच वाजलेत सकाळचे आणि ती ह्या टाइमला रोज कामाला जात असते आणि घरी पाच वाजता येते. तर गेली ती कामाला. Good morning guys. तर आत्ता जस्ट माझी आंघोळ झाली आणि रिसेंट आता एक parcel आलंय परत. हे Flipkart आहे आणि हे जे parcel आहे ते माझं आहे. आज माझं parcel आलं आहे. तर आता बघूया ओपन करून कसा आहे ड्रेस. तर आता parcel ओपन करूया. तर हा असा ड्रेस आला. तर फ्रेंड्स, इथे मी मस्त नाश्त्यासाठी पोहे बनवले आहेत गरमागरम. आता मी आणि मम्मी मस्त पोहे खाऊन घेतो. मला पोहे फार आवडतात. माझे ऑल टाइम फेवरेट नाश्ता माझा पोहेच आहे. तर साधेच बनवलेत पोहे.
Good evening everyone. तर संध्याकाळ झाली ना, संध्याकाळचे वाजले सात. आता इथे सगळं माझी कामं जी काय होती ती सगळी माझी आवरून झालेली आहेत. आणि दुपारी दुपारी म्हणजे सकाळच्या नाश्त्यानंतर मी व्हिडिओ शूट नाही केला, कारण की बाहेर पण गेली होती आणि थोडंसं कामात पण होते. तर आता मगाशी मी घरी आले आणि आता मी फ्रेश वगैरे झाली आहे आणि आता मी जेवण बनवणार आहे. तर आज जेवणामध्ये मेनू आहे वांगी. आता वांग्याची भाजी बनवायची आहे, चपाती, भात आणि डाळ. तर आता असं जेवण आता बनवायचं आहे. मी लवकर जेवते म्हणून लवकर लागते स्वयंपाकाला. ठीक आहे तर मग.
हे आहे लॉरेलचं आहे, हायड्रा फिलिंग नाईट क्रीम आहे ही. याचं काम जे आहे ते आपलं फ्रिझीनेस कमी करण्याचं आहे. आणि ज्या दिवशी आपण हेअर वॉश करतो त्या दिवशी त्याच रात्री हे अप्लाय करायचं असतं आणि नेक्स्ट डे याचा चांगला रिझल्ट मिळतो. ते रिझल्ट ते रिझल्ट म्हणजे की आपला जो फ्रिझीनेस असतो केसांचा तो कमी होतो बऱ्यापैकी. तर मी हे एक टाइम यूज केलं आहे, आता मी सेकंड टाइम यूज करणार आहे. असं हातात घेतलंय, फक्त आपलं पडणं जास्त आलं, एवढं नसतं घ्यायचं ॲक्च्युली, थोडंसंच घ्यायचं असतं. अरे यार व्हिडिओ काढते मी, शांत बस. नंदिनी आवाज येतोय. माझे केस कर्ली आहेत तर खूप जास्त फ्रिझी आहेत. कर्ली म्हणजे एवढे पण नाही, असे वेवी टाईपच आहे, पण जे बाहेरचा जो पोर्शन येतो ना हा खूप जास्त फ्रिझी असतो माझा, तर तो चांगला नाही वाटत. स्ट्रेटनिंग केल्यावरच चांगलं दिसतात केस, असे दिसत नाही. पण मला स्ट्रेटनिंग करणं अलाउड नाही आहे, कारण माझ्या मम्मीला माझे केस असेच आवडतात, फ्रीझी. बघते मी नंतर, पण मला अरे यार शांत हो प्लीज, शांत बस दोन मिनिटं. तर इथे युट्यूबला शॉर्ट्स व्हिडिओ बघून नंदिनी खूप मोठमोठ्याने हसतीये, तर तिच्या <laughs> हा बघते.
पहिले बघ व्हिडिओ.
तर गाईज असा होता माझा आजचा दिवस. मी आज फार काही शूट केलं नाही कारण की बाहेर गेले होते आणि बाहेर मी पावसामुळे मला कॅमेरा काढून शूट करणं नाही जमत, तर म्हणून मी नाही केलं शूट वगैरे काही, कारण की पाऊस पण येतोय आणि माझ्या मोबाईलला कव्हर पण नव्हतं. म्हटलं ओला होईल त्यापेक्षा न केलेलंच बरं. तर संध्याकाळी घरी आली, जेवण वगैरे बनवलं, जेवण करून पण झालं, भांडी पण आवरून झाली आहे आणि आता वेळ आहे झोपायची. मी झोपणार तर मी जरा लेटच आहे, पण मला आवरून बसायला आवडतं कामं. तर असा होता माझा आजचा दिवस. ॲज युजल फार काही वेगळं नसतं, तरी पण छोट्या मोठ्या क्लिप्स मी आज शूट केल्या दाखवण्यासाठी. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> बाय.